श्री स्वामी समर्थ. हरिओम. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली. निढळावरी कर, निढळावरी कर ठेवूनी वाट मी पाहे, ठेवूनी वाट मी पाहे. येई ओ विठ्ठले माझे माऊली, येई ओ विठ्ठले माझे माऊली. आलिया गेलिया हाती धाडी निरूप, आलिया गेलिया हाती धाडी निरूप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. येई ओ विठ्ठले माझे माऊली, येई ओ विठ्ठले माझे माऊली. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. येई ओ विठ्ठले माझे माऊली, येई ओ विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राज आम्हा नित्य दीपवाळी, विठोबाचे राज आम्हा नित्य दीपवाळी. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी. येई ओ विठ्ठले माझे माऊली, येई ओ विठ्ठले माझे माऊली, येई ओ विठ्ठले माझे माऊली. धन्यवाद.